पाठीवर हात. ए टी शर्ट वाले, टोपीवाले लक्षात येतंय का? अय पलीकडे कमरेवर हात.
सुटला दोन सुटला या मैदानातला आणि दोन मध्ये सुंदर अशा चार गाड्या आणि चार गाड्यांच्यात काटा किर लढत चालू. कोण होणार सेमीसाठी पात्र? आणि पलीकडे सुंदर अशी गाडी पळते, लक्ष आणि कानाची गाडी. मगाशी सुंदर अशी गाडी पळाली, सोन्या आणि भारतची सुंदर गाडी आणली सॅम ड्रायव्हरने. त्याबद्दल या ठिकाणी भारत बैलाचे मालक सचिन पाटील अंत्री यांच्याकडून या ठिकाणी सॅम ड्रायव्हरला तीनशे रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचकर्त्यांना दोनशे रुपयाचं बक्षीस आहे. आपला मनपूर्वक धन्यवाद.